घरगुती भांडणातून पतीने पत्नीची डोक्यात कुकरच्या झाकणानं वार करून हत्या केल्याची घटना नाशिकमध्ये घडल्यानं एकच खळबळ उडाली आहे. सविता गोरे, वय वर्ष पंचेचाळीस असं या मृत महिलेचं नाव आहे. नाशकातील गंगापूर रोड येथील डी के नगरमध्ये ही धक्कादायक घटना घडली आहे. आरोपी पतीविरोधात गंगापूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गंगापूर रोडवरील टी के नगर भागामध्ये असलेल्या स्वस्तिक निवास बी विंग सोसायटीच्या चौथ्या मजल्यावरील गोरे दाम्पत्य हे मुलासह भाडेतत्वावर येथे राहत होते. मंगळवारी मुलगा हा सकाळी कामावर निघून गेल्यानंतर सविता छत्रगुण हे पती पत्नी घरात एकटेच होते. या घरातून दुसरीकडे स्थलांतर करायचं असल्यानं संसार उपयोगी सामानाची आवरासावर सुरू असताना दुपारी पती पत्नीमध्ये भांडण झालं. यावेळी छत्रगुण गोरे यानं रागाच्या भरामध्ये बायकोच्या डोक्यात कोयता आणि कुकरच्या झाकणानं जोरदार प्रहार केला. यामुळे सविता गोरे या रक्तबंबाळ अवस्थेत लाकडी पलंगावर कोसळल्या.
गंगापूर पोलीस ठाणे हद्दीत आज रोजी बारा वा वाजेच्या दरम्यान एक अपराध घडला. डी के नगर पोलीस चौकीच्या अंतर्गत पत्ता आहे स्वस्तिक निवास, बी विंग, प्लॉट नंबर चोवीस, चौथा माळा, टर्फच्या बाजूला, अरिहंत हॉस्पिटलजवळ, प्रमोद नगर, गंगापूर रोड, नाशिक. ह्या ठिकाणी एक कुटुंब राहायचं. त्या कुटुंबामध्ये पन्नास वर्षाचा पती, पंचेचाळीस वर्षाची पत्नी, त्यांच्या तीन मुली आणि एक मुलगा असा परिवार होता. तिन्ही मुलींचे लग्न झालेले आहेत. तिन्ही मुली आपापल्या ठिकाणी गेलेले आहेत. मुलगा, आई, वडील दोघंजणं राहायचे आणि त्या घरामध्ये काही दिवसांपूर्वी त्यांच्या एका मुलीने त्यांच्या इच्छेविरुद्ध विवाह केला होता. या कारणावरून वाद होते. बरेच वेळा त्यांचं वाद व्हायचा. पती हा छोटे बिगारीचे आपले कॉन्ट्रॅक्ट घ्यायचा आणि गौंडी काम करायचा स्वतः आणि छोटे मोठे कॉन्ट्रॅक्ट घेऊन तो उदरनिर्वाह करायचा. त्याचा मुलगाही आता नुकताच अठरा वर्षाचा झालेला आहे, तो जॉब करायचा. आणि आज रोजी सकाळी मुलगा जॉबवर गेलेला असताना आणि पती पत्नी दोघंच घरात असताना काही असा वाद झाला असेल अचानक, तत्कालीन कारण वेगळं असू शकते कदाचित, परंतु अजून निश्चित नाही. तर या पतीने त्या पत्नीला कोयता आणि कुकरच्या झाकणाने मारहाण केली आणि त्यात त्या महिलेचा मृत्यू झालेला आहे असं एक प्राथमिक तपासावरून लक्षात आलं. पतीचं नाव, महिला मयत महिलेचं नाव आहे सविता छत्रगुण गोरे, वय वर्ष पंचेचाळीस वर्ष. आणि मयत हा आरोपी जो आहे तो छत्रगुण मुरलीधर गोरे याचा आतापर्यंत शोध घेत होतो. आता नुकताच आमच्या तपास पथकाला त्याचा सुगावा लागलेला आहे, तरी पुढची कारवाई करीत आहोत आणि तपास मी स्वतः करीत आहे.
सर आरोप
गुन्हा दाखल झालेला आहे, खुनाचा गुन्हा दाखल झालेला आहे.
आरोपी अटक आहे सर.
आरोपी अद्याप अटक झालेला नाही, पण लवकरच अटक होईल अशी अपेक्षा आहे.
Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.